जालना शहरातील जमुनानगर भागात राहणारी तीस वर्षांची मोनिका सुमित निर्मळ ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून काम करत होती. नवऱ्यापासून विभक्त राहणारी मोनिका ही जालनामध्ये माहेरी आपल्या आईसोबत राहत होती आणि रेल्वेनं दररोज छत्रपती संभाजीनगरला अपडाऊन करत होती. संभाजीनगर रेल्वे स्थानकापासून रुग्णालयात येण्या जाण्यासाठी तिच्याकडे असलेली स्कूटर ती रेल्वे स्टेशनवरील वाहनतळावर उभी करत असे. तेव्हाच तिची ओळख पस्तीस वर्षाचा शेख इरफानसोबत झाली होती, कारण तो तिथेच काम करायचा. दररोजच्या भेटीमुळे मोनिका आणि वाहनतळावर काम करणारा शेख इरफान शेख पाशा हे चांगलेच एकमेकांना ओळखायला लागले होते. त्यामुळेच त्यांचे फोन नंबर एक्सचेंज झाले. एकमेकांसोबत त्यांचा कॉन्टॅक्ट वाढला. हळूहळू बोलणं, बसणं, भेटणं त्यांचं सुरू झालं आणि प्रेमसंबंधही निर्माण झाले. तासन तास त्यांचं बोलणं आता होऊ लागलं. म्हणजे एकमेकांच्या प्रेमात हे चांगलेच बुडाले. नेहमीप्रमाणे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथे जॉबवर गेलेली मोनिका ही रात्री उशिरापर्यंत जालन्यात घरी पोहोचलीच नाही. म्हणून तिच्या आईला आपल्या मुलीची काळजी वाटू लागली. तिची आई वारंवार तिला फोन करत होती, पण मोनिकाचा फोनही लागत नव्हता. जिथे मोनिका काम करायची तिथून सुद्धा ती निघालेली होती. आईने आजूबाजूच्या आपल्या नातेवाईकांना सांगितलं. रात्रभर ती आई आपल्या मुलीची वाट बघत होती आणि शेवटी काळजीत पडलेल्या आईनं दुसऱ्याच दिवशी थेट कदीम जालना पोलीस ठाणे गाठून माझी मुलगी कामिनी घरी परतलीच नाही अशी तक्रार दाखल केली. त्यामुळे पोलीस देखील तिला शोधत होते. पण दोनच दिवसांनी मोनिकाच्या मोबाईलवरून तिच्या आईला मेसेज आला की मी सुखरूप आहे आणि मी लग्न केले आहे, माझी काळजी करू नका, आता मी तुम्हाला एक वर्षानंतरच भेटायला येईल. असा मेसेज बघून त्या आईला काही समजेना, म्हणून तिने परत आपल्या मुलीला फोन करायचा प्रयत्न केला, पण मोनिकाचा तो फोन परत लागलाच नाही. त्यामुळे मोनिकाच्या आईच्या व तिच्या नातेवाईकांच्या मनात परत शंका निर्माण झाली. मोनिकाच्या आईनं व नातेवाईकांनी थेट पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेऊन या प्रकरणात पूर्ण लक्ष घालण्याची मागणी केली. पोलिसांच्या तपासचक्रे गतीनं फिरली. पोलिसांनी मोनिकाचा प्रियकर शेख इरफान यास ताब्यात घेऊन चौकशी केली. मात्र त्यानं आपल्याला काहीच माहिती नसल्याचं सांगितल्याने त्याला सोडून देण्यात आले. खरं तर गुन्हेगाराला सोडून दिले असले तरी त्याच्या संशयास्पद हालचालींवर पोलिसांचे अतिशय बारकाईने लक्ष होते.
पोलिसांनी इरफानच्या मोबाईलच्या कॉल डिटेल्स सोबतच लासूर स्टेशन येथील काही सीसीटीव्ही फुटेज काढून ते तपासायला सुरू केलं. त्याने मोनिकासोबतचे तासनतास केलेलं संभाषण आणि सहा फेब्रुवारीला लासूर स्टेशन येथे फुटेजमध्ये मोनिका व इरफान हे एकत्र दिसले. त्यामुळे इरफान शेखवर अधिकच संशय वाढला. पोलिसांनी त्याला गुरुवारी पुन्हा ताब्यात घेतले आणि अखेर त्यानं घाबरूनच आपलं तोंड उघडलंच. प्रेमात प्रियकरावर आंधळा विश्वास ठेवून इरफानला भेटण्यासाठी मोनिका ही सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रेल्वेनं लासूर येथे गेली होती. लासूर येथून जवळच असलेल्या शेतात मोनिकाला घेऊन इरफान गेला होता. त्यानंतर त्यांच्यात काय झालं, कशावरून भांडण झालं हे अजून समोर आलं नाही. पण शेतात असलेल्या पडीत घरात असलेल्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन तिनं आत्महत्या केली व त्यानंतर घाबरून तिचा मृतदेह याच ठिकाणी पुरल्याचं त्यानं सुरुवातीला पोलिसांना सांगितले. तेव्हा कदीम जालना पोलिसांनी संभाजीनगर ग्रामीणच्या शिलेगाव पोलिसांची मदत घेत गंगापूरचे तहसीलदार यांच्यासमोर इरफान याने पुरलेली मोनिकाची बॉडी बाहेर काढली. तिचा मृतदेह हॉस्पिटलला पाठवण्यात आला. मोनिकाच्या अंगावरील कपडेही त्यानं जाळले होते. पण इरफानने मोनिकाने आत्महत्या केल्याचा बनाव खोटा होता. त्यानंच तिला फाशी देऊन मारलं असावं आणि नंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह पुरून टाकला असावा व तिचे कपडे जाळले असावे, जेणेकरून कुणालाही त्याच्यावर संशय येणार नाही. आणि नंतर घरी मेसेज करून त्यानं सांगितलं असावं की मी एक वर्षानं भेटायला येईल. म्हणजे बघा, त्या प्रेयसीला ते प्रेम काय भावात पडलं. खरं तर मित्र आणि मैत्रिणींनो, कुणावरही विश्वास ठेवताना तुम्ही शंभर वेळा विचार का करत नाहीत? कोणीही असो, पण खूप विचारपूस करून त्याच्याबद्दल जाणून तेव्हाच त्याला आपला मित्र बनवा, आपली मैत्रीण बनवा. त्याच्यासोबत राहिल्यानंतर तो आपल्या विश्वासाचा पात्र आहे का हे ठरवूनच आयुष्यभराचा जोडीदार बनवण्याचा विचार करा. आधीच का स्वतःला त्याला सोपवतात? असं कुणालाही न सांगता एकटं त्या व्यक्तीला भेटण्यास जाऊ नका. आपल्या आईवडिलांचा विचार करा, स्वतःच्या जीवाचा विचार करा, कारण हे आयुष्य पुन्हा पुन्हा भेटत नाही. मोनिकाने त्या व्यक्तीसोबत जाऊन त्याच्या प्रेमात पडून खूप मोठी चुकी केली आणि म्हणूनच तिने आपला जीव गमावला असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये मला सांगा. हे प्रकार जरा जास्तच वाढत आहे असं नाही वाटत का? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच खाली द्या. गुन्हेगार तो शेवटी गुन्हेगार असतो, म्हणून त्याला फाशीची शिक्षा ही व्हावी, मग तो कुणीही असो. चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत प्लीज सावध राहा, सतर्क राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.